लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. हो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे या तारखेला खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, राज्याचे बालविकास मंत्री माननीय आदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. आता जो जानेवारीचा हप्ता आहे तो सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, ज्या काही महिला अपात्र आहेत त्यांना याच्या पुढे आता पैसे मिळणार नाही, त्याची पुन्हा छाननी सुरू लागलेली आहे अशी माहिती राज्याचे बालविकास मंत्री माननीय आदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे आता महिलांना सव्वीस जानेवारीपर्यंत बँक खात्यात पैसे जमा होणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता लाडकीला काही दिवसातच ते पैसे खात्यात यायला सुरू होतील अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आपले योजनेचे प्रत्येक माहितीसाठी व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.